गेल्या दोन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे काल सायंकाळी कल्याण खाडीच्या पाण्याची पातळी वाढली आणि खाडी किनाऱ्यावरील वस्तीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. या परिसरात वीस ते पंचवीस तबेले देखील होते. अचानक पाणी वाढल्याने या तबेल्यांमध्ये शेकडो म्हशी अडकल्या होत्या. पालिका प्रशासन, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने घरात अडकलेल्या रहिवाशांचं रेस्क्यू करण्यात आलं. तसेच तबेल्यातील पाचशेहून अधिक म्हशींना देखील रात्री बाहेर काढण्यात आलं. रात्रभर खाडी किनाऱ्यावरील वस्तीत पाणी शिरल्याने अनेक नागरिकांना शाळा, समाज मंदिरं तसेच नातेवाईकांच्या घरी हलवण्यात आलं. मात्र या म्हशींना ठेवायचं कुठे हा प्रश्न उपस्थित होत असल्याने अखेर या तबेल्यातून बाहेर काढलेल्या पाचशेहून अधिक म्हशींना गोविंदवाडी बायपास रस्त्यावर बांधण्यात आलं. रात्रभर तिथे ठेवल्यानंतर पहाटे मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू झाल्याने या म्हशींमुळे मोठा ट्रॅफिक जाम निर्माण झाला असून काही काळ वाहन चालकांची गैरसोय झाली. मात्र सध्या पावसाला विश्रांती मिळाल्याने खाडी पात्रातील पाणी ओसरत आहे. पाणी ओसरल्याने वस्तीत शिरलेल्या पाण्याचाही निचरा झाला आहे. परिणामी तबेला मालकांनी म्हशी पुन्हा तबेल्यात नेण्यास सुरुवात केली आहे.